हॅलो, मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. आणि दिवसाची सुरुवात मी संध्याकाळी करत आहे, कारण सकाळी खूप गडबड झाली, कोर्टामध्ये जायचं होतं, त्याच्यामुळे घाईघाईमध्ये मला ब्लॉग शूट करता आला नाही. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि ब्लॉगची सुरुवात आपण आता करत आहोत. तर आज आहे गणपती बाप्पांचा दिवस चौथा. आज चौथा दिवस आहे ना? कसे दिवस गेले समजलंच नाही, कारण खूप फास्ट फास्ट दिवस गेले आता. कारण 2 दिवस तर पहिला दिवस होता, दुसऱ्या दिवशी तर मी तिकडे गुल्लू त्यांच्या घरीच गेला, त्यानंतर 2 दिवस कोर्टामध्येच गेले, तर कळलंच नाही की गणपतींना 4 दिवस झाले. आता उद्याला आहे जागरणा,
चारवाला.
चारवाला, आणि उद्याला आहे जागरणा, परवाला विसर्जन असणार आहे. तर खूप पटापट दिवस गेले.
मध्ये आता गणपती.
तर आता आपण सगळे आम्ही ऑल सेट आहोत, सगळे फ्रेश झालेले आहोत. आंघोळ झाली या? तर आता आम्ही आरती करून घेणार आहोत. तर चला, तुम्हाला भेटते थोड्या वेळात.
देवी
आणि रात्रीच्या आरतीनंतर हा होता देवाचा नैवेद्य गुलाबजाम, जे मी आधी शूट करायला विसरले. हे सगळ्यांना वाटून झाल्यानंतर होते, त्याची मी शूटिंग घेतलेली आहे.
आधी दाखवायला विसरली, तर आता वाटून झालेला आहे गुलाबजाम.
कधी कधी.
त्यांनी बाबूनी पण मारला मग तुला.
समजा समजा ना, समजा इकडे ये साईडला, ये साईडला ना. समजा बाबूनी तुमची पार्टी चेंज केली ना, दादाच्या पार्टीने गेला, मग समजा त्यांनी सांगला का मी नाही विया दीदी, मी दादाच्या बरोबर, मग?
होळी झाली तर?
काय?
होळी झाली तर?
आम्ही दोघं तुला असं भाजीच करू.
माझी टीम आली का तुलाच सारखी परवा मी.
बाबू, मी काय बोलते माहितीये का? आरती आहे ना, रोज रोज घेऊन काही बाप्पा प्रसन्न होत नाही. दुसऱ्याला दिला ना तर बाप्पा बघतोय का, अरे हा ही पोरी ना दुसऱ्यांचा पण विचार करते का. कधी कधी दादाला देते, कधी अण्णाला, कधी पप्पाला, कधी आईला, कधी मम्मीला, कधी आत्याला. मग तेव्हा देव करील काही चांगली पोरगी आहे. रोज रोज आरती घेऊन काही बाप्पा तुला चांगला नाही हे करणार.
5 मिनिटं पण, 1 मिनिटं पण.
हा काय तवा तापत ठेव, मी आलोय जरा घेऊन. तर इथे झालेलं आहे जेवण तयार होत आहे आणि इकडे बनवायची आहेत भजी, भजी नाही, शिरोळ्याचे पोळे. तर ह्यामध्ये घेतलेला आहे शिरोळा किसून घेतलेला आहे, त्यानंतर बेसन आहे, मिरची, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट आहे, आपली हळद, मसाला, मीठ, तांदळाचं पण पीठ आहे आणि बेसनच्या बरोबर थोडासा तांदळाचा पण पीठ आहे, त्याच्यामुळे ती भजी जी आहे ती क्रिस्पी होतात. आणि लसूण लसूण अद्रक मिरची सांगितलं ना, कोथिंबीर. आणि ते तवा तापलेला आहे आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत ही भजी. भजी इन the sense पोळे आहेत हे शिरोळ्याचे पोळे. कारण रोज रोज आळूवड्या खाऊन सगळे कंटाळले आहेत, तर आज काही वेगळं म्हणून शिरोळ्याचे पोळे काढायचं ठरवलं आहे. आणि बिरडा आहे, त्यानंतर भेंडीची भाजी आहे, तर हे छान कॉम्बिनेशन असणार आहे त्यासाठी. आणि तांदळाचं पीठ हे कंपल्सरी आहे, कारण तेव्हाच ही भजी एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी होतात. आणि हे आहेत आपले शिरोळ्याचे पोळे, तर खूप टेस्टी, खूप यमी झालेले हे. आणि इथे नाश्ता काय मन भरत नाही अजून, पत्ते खेळून खेळून रोज रोज हारतो तरी पण याला पत्तेच खेळायचे आहेत. नाश किती हारला रात्री?
10 वाटलं. 40.
40.
जिंकला माझा डावे मग.
जुगारी झाले जुगारी.
आणि इकडे विहाचं काय चाललंय विहा?
इरेज करतो.
काय?
इरेज आहे.
आणि हे आहे आपलं रात्रीचं जेवण. तर जेवणामध्ये आहे बिरडा, वालाचा बिरडा आणि भात, भेंडीची भाजी, काकडी, चपाती, लोणचं, शिरोळ्याचे पोळे आणि पापड. ते टाकणारच नाही. पोला ते एकदम टेस्टी झाले ना. शिरोळ्याचा पोला पोला भाजला तू ना? काय?
तो खायला पाहिजे म्हणून मी नाही सांगला.
म्हणजे मी नाही चांगला. तुला अक्कल पाहिजे ना, पनीर चिल्लीचा कोणी पोला करेल का?
आत्या, मी माझ्यासाठी सांगेल का तू खायला पाहिजे.
हा, म्हणजे तो छोटा आहे, तू मोठी आहेस का? बाकुले बाकुले लोक पहिला.
दादा.
पापड जास्त नाही खात.
पोला खा बाबू, पातळ खा ना.
डायजेस्ट होत नाही.
पोलं खा मस्त ते.
अजिबात पापड नाही खात जास्त.
त्यांना फक्त बेसन आहे आपला.
विहा.
सांगता का 20,000 हरलोच नाही कालपासून.
इकडे बघ ना, ही मला असं वाटली का ही डुप्लिकेट आहेत, ती ओरिजिनल आहेत.
इथे बघ.
अगं ओरिजिनलच आहेत ना पण.
असलियन, असलियन.
ओरिजिनल.
असली.
अरे ओरिजिनल ना म्हणजे.
मम्मा, असली.
कुठे कुठे गेले?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
त्यांचं काही सिलेंडर संपलेला त्यांनी.
चला ते आपण दादा चला हरू. चला, हे मला पैसे दे, पैसे दे. मी पण बिना पैशांचे राहणार नाही. पैसे नाही घेणार.
किती पाहिजे तुला?
100.
आणि आज रात्रीच्या नाश्त्यासाठी आम्ही आणलेली कचोरी, राजस्थानी कचोरी होती ही मूगडाळीची.
काय तिकडे बनव ना कुठेतरी दुसरं खुर्चीवर.
मम्मी, हा ना, इथं इथं असं.
काही एक एक प्लेट बनवत आहे असं.
कोण कोण आहे? तू टाक ना.
अरे, काय करणार तू? चल. काय कर, काय तुझं नाव आहे काय? काय घे इतका भारी काय सांगतो. असं हिशोब पलटी.
करा.
हो गया दुसरं.
कारण की
ए, उद्या काय काय नाश्ता केला मी बनवून देतो.
माझी पिशवी आहे ना?
तुम्हाला सगळ्यांना नाश्ता करून.
माझी आहे. तुम्ही आधी पिसली. मम्मी खेळू नको.
हो ना, अण्णाला खायला मला खायला काही नाही, तिकडे व्हिडिओ बनते ना. कुठं बसले?
इधर.
ही माझी, ही ताईची पण पिझ्झा. ही माझी, ही ताईची, 40 जण.
आणि फायनली आपली दही कचोरी रेडी आहे. हे आहे रात्रीचं नाश्ता होता.
डाव दिले मी. टाक. डाव दिले.
आणि ही कचोरी फारच यम्मी झालेली.
ताई बिया डावच जा.
बाबा.
बाबा गेला डाव.
बाबा, ही चिटर आहे का?
ए चिटर. ए चिटर. ए तुम्ही चिटिंग केलं. चिटर चिटर रिंग चिटर रिंग.
आम्हाला लागल्यापाशी तू सांगते चिटिंग
चिटर चिटर.
चिटिंग केली? नाही ना, नाही ना. बरं बरं बरं.
बाबा.
ये डाव.
जसं जसं करू मी जसं करू.
हो काय रे तू? हा, आई तुला असं नाही. आई.
तू नशा नशा करशील तर मी करेन. नशा झाला तर मी अरे.
थांब थांब, येतो. अरे बघ. त्याला कलर ना, आपल्याला कलर आहे.
चल चल.
आपला डाव.
नाही, तो पण चुकी होती.
ये, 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 ये.
Cheater cheater cheater.
90 टक्के राहिली.
पंजा भरली, पंजा.
बाबा बाबा बिया.
90% नाही, येऊन गेला.
आम्हाला तुम्ही पंजा उद्या बादशाह ना बादशाह. या ना.
आई, अण्णाला डाव राणी अण्णाला पण राणी आहे ना. अण्णाला राणी आहे. ए, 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 अण्णाचा. इकडे बघ, इकडे शिकवते कसा कसा शिकवते इकडे. शिकवतंय, शिकवतंय. कसा आता शिकवतोय, इकडे. इकडे इकडे आता. शिकवतं तू बोलली, शिकवतं बाप्पा. हा.
तर येस, आम्ही रात्री कधी कधी पत्ते खेळतो, कारण टाइमपास करण्यासाठी, जिंकण्यासाठी हरण्यासाठी नाही, फक्त वेळ घालवण्यासाठी आम्ही पत्ते इथे खेळतो आणि मजा करतो. एक फॅमिली म्हणून आम्ही खूप एन्जॉय करतो. तर असा होता आजचा आमचा दिवस. तर तुम्हाला ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching and bye bye.